दादा नमस्कार.
जय शिवराय.
आज जुन्नरला तुम्ही सर्व विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. बैठक झाल्यानंतर माध्यमांशी बोलताना जुन्नर तालुक्यामध्ये खूप चोऱ्या वाढल्यात हे सांगत असताना रामोशी, फासेपारधी यांच्याबद्दलही तुम्ही काही शब्दप्रयोग केला. त्या संदर्भामध्ये समाज माध्यमावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. तुमची काय प्रतिक्रिया?
नाही बघा, चोरी करणाऱ्या माणसाला जात पात धर्म नसतो, आपल्याला कल्पना आहे. रामोशी हा शब्द माझ्या तोंडातून चुकून आला. फासेपारधी समाज सुद्धा हा माझा जवळचा मित्र परिवार आहे. शेवटी समाजाला नाव ठेवत नाही आपण, परंतु काही गोष्टी अशा घडलेल्या आहेत की ज्याच्या गोष्टीमुळे सर्वसामान्य माणसं भयभीत झालेली आहे. आता तुम्हाला सांगायचं तर आद्यवीर क्रांतीवीर उमाजी नाईक यांचा जर इतिहास आपण पाहिला, जसं आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज हे जेवढे अभिमानाने आम्ही सांगतो, त्याच अभिमानाने अवघ्या चाळीस वर्षाचं आयुष्य ज्यांना मिळालं, ज्यांचा जन्म पुरंदर तालुक्यामध्ये सात सप्टेंबर सतराशे एक्क्याण्णवला झाला आणि ज्यांचा मृत्यू तीन एप्रिल अठराशे बत्तीसला झाला. हे मी का सांगतो, कारण याच्यावर आम्ही सातत्याने हा इतिहास, त्यांचा पराक्रम, ज्यांनी ब्रिटिशांविरुद्ध आणि खरं तर वाघाची छाती होती उमाजी नाईक साहेबांची, अशा सगळ्या भल्या माणसांचे हे सर्व वंशज आहेत. परंतु अनावधानाने शब्द गेला, त्याचा आता कोणीतरी राजकारण भांडवल करू पाहत आहे. माझी आणि त्यांची नाळ अतिशय घट्ट होती, आहे आणि राहील. माझ्याकडून जर कोणाच्या भावना दुखवल्या गेली असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण जात पात धर्माच्या पलीकडचं स्वराज्य छत्रपती शिवरायांनी घडवलं आणि त्यांचे पाईक म्हणून, त्यांचा मावळा म्हणून मी काम करतोय. परंतु शेवटी अनावधानाने एखादा शब्द गेला असेल तर त्याचा कोणी त्याचा गैरअर्थ काढू नये, एवढंच सांगतो. जय शिवराय.